अथर्व शीर्षामध्ये सांगितलं आहे की गणपतीची मूर्ती कशी असावी. एकदंत चतुर्हस्त पाशंकुशधारिणम रदंच वरदे हस्ते ब्रह्माण मूषकध्वज रक्तलंबोदरम शूर्पकर्ण रक्तवासनम रक्तगंधानुलिप्तांग रक्तपुष्पे सुपूजितम. मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सत्तावीस ऑगस्टला आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपण गणेश चतुर्थीच्या निमित्ताने पार्थिव गणपतीची स्थापनाही करत असतो आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापनाही केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गणपतीची मूर्ती कशी घ्यावी, किती फुटाची घ्यावी, त्यानंतर गणपतीची मूर्ती घेताना आपल्यासोबत काय काय साहित्य न्यावं, त्यासोबतच गर्भवती महिला जर का घरामध्ये असतील तर गणपतीचं विसर्जन करावं का, कारण की अनेकांना हा प्रश्न पडलेला असतो की गर्भवती स्त्री घरामध्ये आहे तर गणपती स्थापना करावी का, त्यानंतर विसर्जन करावं का, दहा दिवसामध्ये गणपती बाप्पांची आपण काय काय भक्ती उपासना करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सत्तावीस ऑगस्टला गणेश चतुर्दशीच्या दिवशी आपण पार्थिव गणपतीची स्थापना करतो. पार्थिव गणपती म्हणजे कोणचा, जो मातीपासून बनवलेला आहे त्या गणपतीची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करत असतो किंवा मंडळ जे आहे सार्वजनिकरित्या देखील आपण पार्थिव गणपतीची स्थापना ही करत असतो. आता अनेकांच्या घरामध्ये सोन्या चांदीच्या मूर्ती असतात, तर त्या आपण स्थापना करू शकतो का, तर नाही. आपण पार्थिव गणपतीची स्थापना करत असतो. पार्थिव गणपती म्हणजे कोणचा, जो मातीपासून बनवलेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे वेगवेगळ्या दिवसासाठी येत असतात. म्हणजे काही घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना ही दहा दिवसांसाठी केली जाते आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशीच गणपती बाप्पाचं विसर्जन केले जाते. परंतु काही ठिकाणी दीड दिवसाचा गणपती असतो तर काही ठिकाणी पाच दिवसाचा गणपती असतो. तर तुमच्या घरामध्ये जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करा की दहा दिवस मांडायचा आहे गणपती किंवा पाच दिवस मांडायचा आहे किंवा दीड दिवस मांडायचा आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, बाप्पाची मूर्ती आपल्याला कशी घ्यायची आहे, म्हणजे आजकाल मार्केटमध्ये अनेक विविध गणपती बाप्पाच्या मूर्ती येतात, सुंदर सजावट केलेल्या मूर्ती गणपती बाप्पाच्या असतात. तर गणपती बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करताना आपल्याला अजून काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. ते म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती ही चार भुजा असलेली, पाश अंकुश धारण केलेली, एकदंत असलेली आणि गणपती बाप्पाचं वाहन सोबत असलेलं, सिंहासनारूढ झालेली, आरामात बसलेली, गणपती बाप्पाच्या पितांबराचा रंग देखील आपल्याला जे शुभ रंग आहेत तसाच सिलेक्ट करायचा आहे. गणपती बाप्पाचे डोळे अतिशय बोलके उघडे डोळे असावे. त्यासोबतच गणपती बाप्पा हे स्मित हास्य करताना प्रसन्न मुद्रेचीच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आणि खूप अशी मोठी गणपती बाप्पाची मूर्ती नसावी, एक साधारण एक फुटापर्यंत किंवा दीड फुटापर्यंत घरामध्ये स्थापन करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती ही सिलेक्ट करू शकता. आणि अशाच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. बाप्पाची स्थापना ही गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्येही करायची आहे. आणि गणपती बाप्पाची मूर्ती जेव्हा आपण घ्यायला जाऊ तेव्हा ताट सोबत घ्या, ताटामध्ये कुंकू, त्यासोबत अक्षदा, गुलाल, गणपती बाप्पाला गुलाल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुलालशिवाय गणपती बाप्पाची पूजा ही होत नाही, त्यामुळे गुलाल घ्यायचा आहे, फुले घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही घंटी घ्या किंवा टाळ घ्या, कारण की गणपती बाप्पांना वाजत गाजतच घरामध्ये आणावं, गणपती बाप्पांना तसं शांततेत आपल्या घरामध्ये आणू नये, त्यामुळे टाळ किंवा तुम्ही घंटी घेतली तरीसुद्धा चालते. जे जो कोणी व्यक्ती गणपती बाप्पा घ्यायला जाणार असेल, म्हणजे शक्यतो लहान मुलं देखील सोबत असतात, शक्यतो मुलं देखील सोबत असतात, तर डोक्यामध्ये टोपी असावी किंवा रुमाल असावा आणि आवर्जून गणपती बाप्पांना झाकण्यासाठी एक वस्त्र असावं, कारण की गणपती बाप्पांना झाकूनच आपल्याला घरामध्ये आणायचं असते. उघड्या उघडं ठेवून असं गणपती बाप्पांना घरामध्ये आणायचं नाही. गणपती बाप्पाच्या चेहऱ्यावरती झाकण असावं, तर झाकूनच गणपती बाप्पा आपल्याला घरामध्ये आणायचे असतात. तिथे तुम्ही मूर्ती घेतल्याच्या नंतर गणपती बाप्पाची अगोदर पूजा करा, कुंकू, गुलाल, अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करा, फुले अर्पण करा. त्यानंतर पेढे, जे काही मिठाई नेली आहे तुम्ही किंवा साखर नेली आहे ते अर्पण करा. त्यानंतर ती बाप्पाची मूर्ती उचलताना जयघोष करायचा आहे, नामगजर करायचा आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि त्यानंतर आपली मूर्ती जी आहे ती आपण घरी घेऊन यायचं आहे. आता घरी घेऊन येताना मूर्ती वाजत गाजत आणा, नाम नामघोष जयघोष करतच गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणा. घरी आणतावेळी डायरेक्ट घरामध्ये घेऊन यायची नाही, अगोदर बाहेर गणपती बाप्पाचं पूजन करायचं आहे. जो ज्या व्यक्तीने मूर्ती आणली आहे त्या कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना उजवा पाय टाकूनच घरामध्ये आणायचं आहे घरामध्ये आणतावेळी. त्यानंतर गणपती बाप्पांच्या चेहऱ्यावरचं जे झाकण आहे ते काढायचं आहे, आपलं संपूर्ण घर दाखवायचं आहे, देवा देव्हारा आपला दाखवायचा आहे. आणि जिथे तुम्ही स्थापना करण्यासाठी जागा निवडलेली आहे मग ती तुम्ही अक्षदाचं स्वस्तिक वगैरे काढून तुम्ही जी काही सजावट केलेली आहे तिथे गणपती बाप्पांची मूर्ती ही ठेवायची आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी एक वेळेसच गणपती बाप्पाची आरती केली जाते, म्हणजे एक दुर्वाची जी जुडी असते, एकवीस दुर्वा आपण ज्याला म्हणतो, आणि एकवीस दुर्वा मिळून जी एक जुडी होते दुर्वाची ती अर्पण करायची आहे, गणपती बाप्पाची आरती करायची आहे, गणपती बाप्पांना मोदक दाखवायचे आहे. त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील एक वेळेसच आरती केल्या जाते. म्हणजे आता प्रत्येक भागामध्ये ही पद्धत वेगवेगळी असते, परंतु आमच्या इकडे गणपती बसायच्या दिवशी आणि गणपती उठायच्या दिवशी एक एक वेळेसच आरती केली जाते. आणि मधले जे आठ दिवस आहेत मग त्या दिवशी दोन वेळेस आरती केली जाते, म्हणजे सकाळची आणि संध्याकाळची. आणि दोन्ही वेळेस सकाळी एक दुर्वाची जोडी अर्पण करायची आणि संध्या सायंकाळी देखील एक दुर्वाची जोडी अर्पण करायची. अशा पद्धतीने गणपती बाप्पाची आरती केली जाते. आता प्रत्येक भागामध्ये रोजच एक वेळेस आरती केली जाते किंवा काही भागामध्ये दहाही दिवस दोन वेळेस आरतीही केली जाते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही आरती करा. परंतु गणपती बाप्पांना तुम्ही जर का दहाही दिवस मोदकाचा नैवेद्य अर्पण करणार असाल, म्हणजे आपण बसायच्या दिवशी आणि उठायच्या दिवशी तर मोदक बनवतोच, परंतु दहाही दिवस तुम्ही कधी उकडीचे मोदक, कधी तळ तळलेले मोदक किंवा कधी पेढ्याचे मोदक किंवा कधी गुळाचे मोदक अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवून दाखवू शकत असाल तर आवर्जून तुम्ही गणपती बाप्पांना मोदक दाखवा. आपण गणपती बाप्पाची खूप सजावट करतो, रोषणाई करतो आणि खरंच खूप प्रसन्न वाटते. दहा दिवस जेव्हा आपण गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये असतात, त्यासोबत देखील येतात, तर खूप प्रसन्न वातावरण हे या दहा दिवसामध्ये असते. परंतु या सगळ्यांसोबतच आपल्याकडून भक्ती उपासना साधना देखील तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर रोज अथर्व शीर्षाचं वाचन करा. त्यासोबतच गणपती संकटनाशक जे स्तोत्र आहे त्याचं देखील तुम्ही गणपती बाप्पाच्या समोर आवर्जून वाचन करावे. घरातले मुलं असतील त्यांना देखील आवर्जून तुम्ही हे वाचन करण्यासाठी सांगावं. वाचणं शक्य नसेल तर तुम्ही सरळ मोबाईलवरती लावून द्या सकाळी उठल्याबरोबर, म्हणजे आपसुकच मुलांच्या देखील कानी पडते आणि असं ऐकत ऐकतच नंतर आपलं ते पाठ होते, मुलं देखील मग ते म्हणायला लागतात. आवडीने मुलं करतात, कारण की गणपती बाप्पा हा सर्व मुलांचा अतिशय आवडीचा दैवत आहे. म्हणजे कुठल्याही मुलाला जर तुम्ही विचारलं की तुझं आवडीचं दैवत कुठलं आहे तर अगोदर तो गणपती बाप्पाच सांगतो. त्यामुळे मुलं अतिशय आवडीने करतात. मुलं असतील जे अथर्वशीर्ष वाचू शकत असतील किंवा गणपती संकटनाशक स्तोत्र वाचू शकत असतील तर त्यांना आवर्जून तुम्ही वाचायला सांगा किंवा मोबाईलवरती लावून द्या, यूट्यूबला लावून द्या, ॲटोमॅटिकच ते सगळ्यांच्या कानावरती पडत राहते. त्यामुळे या दहा दिवसामध्ये आपण जशी रोषणाई करणार आहोत, सजावट करणार आहोत, त्यापेक्षाही जास्त महत्त्वाची आपण भक्ती उपासना या दहा दिवसामध्ये गणपती बाप्पाचा गणपती बाप्पाची नक्की करण्याचा प्रयत्न करावा. सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे गर्भवती स्त्री असताना गणपती बाप्पाची स्थापना करावी का? तर तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना ही करू शकता गर्भवती स्त्री असताना, परंतु असं म्हटलं जाते की गर्भवती स्त्री असताना गणपती बाप्पाचं विसर्जन करत नाही. म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपतीचं विसर्जन करत असतो तर त्यावेळेस गणपती बाप्पाचं विसर्जन हे करू नये. आता कुणाला ही प्रथा मान्य आहे किंवा कुणाला मान्य नाही, तर असं म्हटलं जाते की पार्थिव गणपती आहे तो घरामध्ये ठेवू नये, परंतु आता हे प्रत्येकाच्या प्रथेनुसार आहे की आणि घरातले जे जे काही म्हणत असतील की गणपती बाप्पाची गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं किंवा नाही करायचं, त्या पद्धतीने मग तुम्हाला जर का विसर्जित करायचा नसेल तर मग तुम्ही विसर्जित करू नका. तुम्ही श्रद्धेचा भाग असतो हा प्रत्येकाचा. तुम्हाला जर का विसर्जन करायचं नसेल तर मग तुम्ही गणपतीची मूर्ती तशीच ठेवून द्या आणि मग तुमची डिलिव्हरी वगैरे झाल्याच्यानंतर किंवा पुढच्या वर्षी जेव्हा गणपती बाप्पा येईल, अनंत चतुर्दशी येईल, त्या दिवशी तुम्ही मग त्या गणपतीचं विसर्जन हे करू शकता. अशी देखील प्रथा असते की यावर्षीचा गणपती आणायचा आणि तो विसर्जित करायचा नाही, मागच्या वर्षीचा जो गणपती आहे त्याचं विसर्जन करायचं आणि वर्षभर तो गणपती देवाऱ्यामध्ये ठेवला जातो आणि मग त्याचं विसर्जन हे पुढच्या वर्षी केलं जाते. आणि यावर्षी जो नवीन गणपती आणला आहे तो परत देवाऱ्यामध्ये ठेवायचा आणि त्याचं पूजन हे त्याचं विसर्जन हे पुढच्या वर्षी करायचं. तर अशी देखील प्रथा असते. आता खूप जणांनी गणपती बाप्पाच्या मूर्ती ह्या बुक केलेल्या असतील, कारण की खूप लवकर अगोदर देखील बुकिंग होते, कारण की खूप सजावटीचे वगैरे गणपती आजकाल मार्केटमध्ये आलेले आहेत. तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत की गणपतीची मूर्ती स्मित हास्य करणारी असावी, डोळे छान पाणीदार असावेत, एक दंत असावा, चार भुजा असलेला असावा, आशीर्वादासाठी हात वरती आपल्याला आशीर्वाद देतानाची हाताची मुद्रा असावी, मोदकासाठी एक हात उघडा असावा. त्यासोबतच <clears throat> Ganpati बाप्पाचा पितांबराचा कलर देखील व्यवस्थितच आपण चूज करावा. त्यानंतर गणपतीचे जे वाहन आहे उंदीर, उंदीर तर उंदीर मामा देखील मूर्तीच्या सोबत असावी. अशा पद्धतीचीच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला स्मित हास्य करणारी, प्रसन्न मुद्रा असलेली, डोळे उघडून आपल्याकडे बघणारी अशीच गणपती बाप्पाची मूर्ती ही आपल्याला सिलेक्ट करायची आहे. आता मार्केटमध्ये अनेक मूर्त्या सजावट सजावट केलेल्या मूर्त्या, खूप सुंदर सुंदर मूर्त्या या मार्केटमध्ये येतात. काही पशुपक्षी देखील त्याच्यासोबत असतात. तर अशा मूर्ती तुम्ही घेऊ नका. म्हणजे त्या प पशुपक्ष्यांची काही काही पशुची पूजाही केली जात नाही, तर त्यामुळे तशा मूर्ती तुम्ही घेऊ नका. किंवा शिवपार्वती असलेले सोबत असलेली मूर्ती देखील घेऊ नये. जेव्हा आपण विसर्जन करतो मग त्यावेळी शिवपार्वतीचं देखील विसर्जन होते. त्यामुळे सिंपल साधा गणपती सिंहासनावरती बसलेला, आरामात बसलेलाच गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. सुंदर, सुबक आणि प्रसन्न मुद्रा असलेली गणपती बाप्पाचीच मूर्ती घरी आणायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि हा मित्रांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.